आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने व शिवसेना जिल्हा प्रमुख माधव भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा येथील जिल्हा कार्यालयात पत्रकार अनिल पांडुरंग अहिरे यांना पूर्णा तालुका प्रसिद्धी प्रमुख सोशल मीडियापदी नियुक्त करून नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शिवसेना परभणी जिल्हा प्रमुख माधव भैया कदम, तालुका अध्यक्ष प्रकाशराव कराळे, शहराध्यक्ष विशाल किरडे, युवा तालुका अध्यक्ष अनिकेत कदम, भास्करराव सूर्यवंशी, दासराव देसाई, उपसरपंच सतीश कदम, श्रीनिवास तेजबंद, गोपाळ बोबळे, सुनील खिल्लारे, संतोष कराळे, शिवा पळसकर, रमेश सतकर, भगवान सतकर, नागेश मोरे, मंगेश सतकर, सुभाष सतकर, पत्रकार राहुल पुंडगे, कैलाश बलखंडे, सय्यद सलीम सुहागनकर, शेख कलीम सह आदी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
रोजी आपल्या शिवसेनेचे व पूर्णा तालुक्याचे अनिल भाऊ आहिरे यांची आम्ही शिवसेना पक्षातर्फे आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच महाराष्ट्राचे शिवसेना सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या सूचनेनुसार आपल्या आहिरे अनिल भाऊ आहिरे यांची शिवसेना तालुका प्रमुख प्रसिद्धी प्रमुख म्हणून आज निवड करण्यात आलेली आहे आणि ही निवड साहेबांच्या आदेशाने झालेली आहे. अनिल भाऊचं जे आतापर्यंत शिवसेना पक्षातलं जे काम आहे, एक चांगल्या पद्धतीचं काम सोशल मीडियामध्ये असल्यामुळे त्यांची ही निवड करण्यात आलेली आहे. आम्ही पण साहेबांना विनंती केली आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना की साहेब, अनिल भाऊंचं चांगलं काम आहे आणि आपण त्यांची निवड करण्यात यावी आणि त्यांची आज साहेबांनी निवड केलेली आहे आणि इथून पुढं ते याच्यापेक्षा जास्त काम करतील ही अपेक्षा करतो आणि शिवसेना पक्ष पूर्णा तालुक्यामध्ये जास्तीत जास्त वाढवून वाढवून आपलं काम नक्कीच पूर्ण करतील एवढी अपेक्षा बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.